तर कसं काय मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आम्ही आणि भैया चाललोय आदमापूरला. आणि आदमापूरला जाऊन लय दिवस झालं, म्हणजे एक महिना झाला असेल, महिना दोन तीन महिने, दोन तीन महिने काय नाही थोडा दोन महिन्याच्या वरती आत झाले. लय दिवस झालं गेलो नाही. आमोशाला जायचं होतो खरं, आता लय दिवस झालं गाठ भेट काय नाही. गणपती आलं, सगळे आमच्या इथं हे आलतं बाळूमामाचं काय म्हणतात त्याला, पालखी आलती, त्यामुळं काय लय दिवस झाले गेलो नाही आम्ही. आज चाललोय, आज रविवार आहे, भैयाला बी सुट्टी आहे, मला बी सुट्टी आहे. मी काय जायत नाही थोडा कुठं, त्यामुळे मी घरात असतो. तर भैयाला सुट्टी आहे, त्यामुळे मी आणि भैया चाललोय आज. आता डायरेक्ट आलोय, निम्म्या वाटत आलोय. आता इथनं जाणार आहे आदमापूर. इथनं आता बघूया रस्ता चालू आहे काय, रस्ते करायला चालू आहे मेन हायवे आमच्या इकडं, बघूया. आणि इथं आलोय बघा आदमापुरात आता. आता आलोय बघा, आणि इकडे लाईनला थांबायचं म्हणाला भैया. मी आणि भैया आता भैया लाईनला थांबतो जरा, लाईनला थांबणार आहे. भैया चालाय बघा पुढे. आणि आता चाललोय लाईनला, आम्ही लाईनला लागलोय बघा. लाईनला बघा गर्दी किती आहे. आज काय रविवार आहे त्यामुळे गर्दी असणारच. आणि दादा बघा तो मुक्का आहे बघा, कसं ऍक्शन करायला बघा. आणि आता बाहेर आले बघा, भंडारा लावून घेतलाय. इकडे साईडला दुसरी लाईन आहे, आत नेत्या. अरे अरे कागदी काय कसं करायला बघा, व्हिडिओ चालू केला लगेच घेतला. तर काय दर्शन झाले आता. भया म्हणते फोटो काय काढाय नाही, फोटोला काय आपण सारखं येतो म्हणते. इकडे पैसे चिटकवल्यात बघा, माणसं चिटकवाल्यात. पिंपळात झाड आहे. आणि बरोबर बाहेर पडायला इथं आरटीओ थांबलेली. आमच्याकडे काय लायसन नाही काय नाही, तरी घातली गाडी. आणि पुढचे आणि आदमापुरात आमचे दर्शन झाले. आणि आता इथं मेन रोडला का नाही हालसिद्धनाथाचं मंदिर आहे, इथं दर्शन घेणार आहे आम्ही. म्हणजे जरी घेतोय सोडा मी आणि भैया, खरं आता गर्दी नाही आहे काय नाही आहे, रविवार आहे, मस्तपैकी भैयाला सुट्टी आहे म्हणून इथं बी आता दर्शन घ्यायचं.
साईडला गोमाता आहे बघा, इकडं मंदिर आहे. आणि इथं एक कुर्णीत आहे बघा, इथं जाताना मेन रोडला लागते. तुम्ही दर्शन घेणार असला घेऊ शकता. इथं वाटलं बघा मंदिर. आणि ह्याच्यात एक आहे आप्पाची वाडीत एक आहे. आप्पाची वाडी इथनं जरा लांब आहे थोडा, तरी बी वाट आहे इथनं मधनं, इथनं हे जाऊ शकते इथनं, किंवा पुढनं बी जाऊ शकते. आम्ही इथंच घेतोय मी आणि भैया.